गुलमोहरचे झाड कोसळून टेम्पो तसेच दुचाकींचे नुकसान. नाशिक सिडको तोरणानगर परिसरात वादळी वाऱ्यामुळे गुलमोहरचे झाड कोसळून टेम्पो तसेच दुचाकींचे मोठे नुकसान झाले. गेल्या दोन ते तीन दिवसापासून नाशिक शहरात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे नाशिककरांची चांगलीच धांदल उडालेली आहे. त्यातल्या त्यात रोजच शहरातील धोकादायक वृक्ष कुठे ना कुठे कोसळत आहेत. सुदैवाने आजच्या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाड्यांचे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. नाशिक महानगरपालिकेने आता तरी लवकरात लवकर शहरात असणाऱ्या वृक्षांची पाहणी करावी आणि जे वृक्ष धोकादायक परिस्थितीत असतील ते वृक्ष पावसाळ्याच्या आधीच का होईना काढून टाकावे अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.